मी काय म्हणतो, ह्यो असा गार्डन आपल्या घरी सुद्धा नाही, कुणाच्या घरी नाही. आणि जेवढे मी गार्डन बघितलं किंवा मॅचीचं खेळ बघितलं, पण हे मी कुठं असा बघितला नाही कार्यक्रम. एकदम स्वच्छ आणि चांगला आणि प्रेमाचा कार्यक्रम. आणि मला इथं बोलवल्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचं आणि ज्या कार्यक्रमावाल्यांचं आणि माईकवाले आहेत त्यांचं पण स्वागत करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो आणि एकच डायलॉग मारतो, अव सेठ लई दिसात झाली या भेट. Yes boss.
Volvo Mercedes जोडीवाला, 21 Swift Dzire गाडीवाला, वोल्वो मर्सडी जोडीवाला, एक नंबर गाडीला, BMW घेऊन आला 10 10 नंबर गाडीला. pandhari सेठ पडके बिगरवाला, बिनजोड छकडेवाला, pandhari सेठ.